हाय, हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसांनी आज मी बकरी चारायला आलोय, तुम्ही बघू शकता. आणि कसलं भारी वातावरण झालेलं आहे, दाखवतो थांबा तुम्हाला एक मिनिट. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता बकरी कशी चरत आहेत. आणि हे बघा, हे छान पिल्लू झाले आमच्या मेंढीला. हे पांढरं पांढरं काळं दिसतंय ते पिल्लू झालंय ह्या मेंढीला. ही जी आहे ती हिला झालंय हे छान पांढरं पिल्लू. आणि त्यानंतर सरप्राईजली हे बघा, इथं ह्या मेंढीला पिल्लू झाले. हिला तर आणखी दिवस बाकी होते, पण हे छोटं पांढरं दिसतंय ते छोटं पिल्लू झालंय तिला. ते कालच झालंय. आणि म्हणजे काय माहीत पण नव्हतं, अजून 15 दिवस बाकी होते तरीही झालं. म्हणलं घाबरतंय का काय, पण नाही घाबरलं आणि व्यवस्थित झालं. आणि हे बघा, हिला पण, हे पण सरप्राईजली झाले पिल्लू ह्या मेंढीला. हे बघा कसं टुणू टुणू उड्या मारते मित्रांनो, हे बघा बघा कसं उड्या मारते. तर हे पिल्लू झालंय. म्हणजे टोटल आमची 3 पिल्ले आली. आता हे बघा, हे जे पहिलं पिल्लू आहे तर ते कोकरू म्हणजे आधी 2 दिवस घाबरतच होती ती मेंढी त्याची आई. आणि म्हणलं आता काय खरं नाही, मरलंच असेल. पण ते झालं आणि बघा किती छान हाडगाळ पण झालं आणि एकदम छान उड्या मारते आता, एकदम जिवंतच निघालं. देवाच्या कृपेने, बाळूमामांच्या आशीर्वादाने ते पिल्लू झालं छान व्यवस्थित. नाहीतर आम्ही एवढ्या पिल्लाला मुकलो असतो इतक्या छान. पहिल्या वेळेस पण तिची ह्या मेंढीची 2 पिल्ले जी होती ती घाबरली, 2 होती तेव्हा, आणि आता हे एकच झालं. आता म्हणलं आता काय खरं नाही, ह्या वेळेस पण घाबरलीच. पण छान पिल्लू झालं ते बघा, पळतंय कसं. आणि इकडची ही 2 हे काल झाले त्यामुळे आता बसतंय ते, पळत नाही एवढं. आता 2-3 दिवसांनी ते बघ कसं उड्या मारत जाईल सगळीकडं. ते कालच झालंय त्यामुळे अजून लहान आहे ते, त्यामुळे ते उड्या मारत नाही एवढं. आणि हे बघा पाठी इकडं बकरी चरत आहेत आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे, ढगाळ वातावरण पूर्णपणे तुम्ही बघू शकता. आणि तळ्यामध्ये पाणी, आता पाणी आटत चाललंय कारण पाऊस सध्या पडत नाही. हे बघा पाण्याची पातळी तुम्ही बघू शकता कशी कमी झाली. बघा पाण्याची पातळी पार वर होती त्या रानापर्यंत, आता कमी झाली. हे बघा ते पलीकडे वस्ती ब्लर होते बरं का, ठीक आहे. तर असं आहे मित्रांनो. तर मित्रांनो मी वरती डोंगरावरती आहे, बघू शकता.
आणि आता घरी जायचंय. घरी जाऊन गायची धार काढायची आणि काम आहे भरपूर, काम करायचंय. आणि मित्रांनो, हे बघा, मला इथं हे स्पॉट झालाय काहीतरी. हा बघा, तुम्ही बघू शकता, हा स्पॉट झालाय. आणि त्याच्यासाठी मी 250 रुपये माझे वाया गेले मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. डॉक्टरांनी सांगितले की नायटा तर नाही आहे, पण काहीतरी इन्फेक्शन आहे, हे समजू शकता तुम्हाला पुढे आलं, पण हे अचानकच झालंय. आणि डॉक्टरांनी सांगितलंय की स्किन इन्फेक्शन आहे आणि गोळ्या दिल्यात. ती गोळ्या आहेत, 6 गोळ्या आहेत, ते 4-4 दिवसांनी एक एक गोळी खायची, म्हणजे 4 4 16, हां 16 दिवसांनी गोळ्या खायच्या, म्हणजे 16 दिवस गोळ्या खायच्यात. आणि तो मलम इथे लावायचा आहे. मी लावला होता मग असे येताना मलम, पण आता तो मलम हे झाला आहे, काय म्हणू शकतो आपण, तो मलम पुसलाय मित्रांनो. आणि मी बकऱ्याकडे आलोय काठी घेऊन. हे बघा, ही काठी घेतली आणि इथे दगडापासून, इथे दगडी सगळे आसपास, इथे कोणी आसपास ना, डोळ्यांच्या कोनात हासना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर खोल ना, तू लग बघ जाता मागे वळून पाहता, वाट पावलात अडखळली, तुझी पाहून अदा मी झालो या फिदा, माझी कविता ही थोडी चुकली. तर मित्रांनो, गाणं पण कसं कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं गाणं, आणि जर परत गाण्याचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा मित्रांनो प्लीज. तर बदलते इमोशन आणि बदलते एक्सप्रेशन कसे वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय सांगाल ना, काय सांगाल ना? <laughs> जाऊ द्या, ते थोडक्यात मी थोडं ॲक्ट केला, ॲक्ट होता तो. तर मित्रांनो, आता धार काढायला जायचं आहे आणि आमची जी शिंगाडी गाय आहे ती धार काढू देत नाही, लाथा मारते. तर मी तुम्हाला दाखवतो की शिंगाडी गाय कशा प्रकारे धार काढून देते किंवा देत नाही, कशी लाथा मारते, सगळं काही व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे. लाईक नाही केलं तरी चालेल, पण सबस्क्राईब प्लीज सबस्क्राईब करा तेवढं आणि वॉच करा व्हिडिओ पूर्णपणे.
सो मित्रांनो, आता जायची वेळ झालेली घरी. तर मित्रांनो, वाऱ्यामुळे एवढा आवाज येत नाही इथे, पूर्ण खडखड आवाज तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये आला असेलच. तर तो जो व्हिडिओ आहे गायचा धार काढतानाचा, तो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्लॉग पाहून कमेंट करा आणि तो व्लॉग तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे प्लीज कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब. लाईक नाही केलं तरी चालेल. ओके, सो बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.